आज अंबड पोलीस स्टेशनला गेल्या महिन्याभरात जे गुन्हे उघडकीस आलेले आहेत, एकूण 10 गुन्हे उघडकीस आले होते. सगळ्या गुन्ह्यांमधला मुद्देमाल आम्ही आज रोजी वरिष्ठांच्या आदेशाने आणि कोर्टाच्या परवानगीने परत केलेला आहे. एकूण 100 ग्रॅम, जवळजवळ 10 तोळ्याच्या आसपास सोन्या चांदीचे दागिने होते. एक फोर व्हीलर कार होती आणि एक मोटरसायकल होती. हे आम्ही आज रोजी कार्यक्रम घेऊन जे त्याचे जे मालक आहेत किंवा ज्यांच्या घरून चोरी झाली होती आणि ज्यांचे वाहन चोरीला गेले होते, त्या सर्वांना आम्ही ते बोलून सन्मानाने ते परत केलेले आहे.
हे आपल्या अंबड हद्दीतले होते की बाहेरचे पण होते?
नाही, हे पोलीस स्टेशन हद्दीमधले होते. काही मागच्या महिन्यामध्ये आणि काही ह्या महिन्यामध्ये ज्या चोऱ्या झाल्या होत्या, त्या बाबतीत आमच्या डिटेक्शन टीमने तपास करून, चौकशी करून त्याच्यामध्ये आरोपी निष्पन्न केले, सगळे आरोपी अटक केले आणि जो मुद्देमाल रिकवर केलेला आहे, तर तो आज रोजी आम्ही ज्यांचा चोरीला गेला होता, तर त्यांना आम्ही सन्मानाने परत केलेला आहे.